टी सी ओ सी कालावधीच्या पार्श्वभूमीवर गडचिरोली पोलीस दलाने माओवाद्यांचा घातपाताचा मोठा डाव उधळला. प्रेशर कुकरमध्ये ठेवलेले दोन किलो स्फोटक साहित्य केलं नष्ट. गडचिरोली जिल्ह्यात माओवादी शासनविरोधी विविध घातपाताच्या कारवाया करण्यासाठी विविध प्रकारचे शस्त्र व स्फोटक साहित्यांचा वापर करतात. हे सुरक्षा दलांना झो धोका पोहोचवण्याच्या उद्देशाने गोपनीयरित्या जंगल परिसरामध्ये पुरून ठेवतात. असंच स्फोटकं आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी उपविभाग कुरखेडा अंतर्गत येत असलेल्या पोलीस स्टेशन कोटगुलपासून पाचशे मीटर अंतरावर असलेल्या डोंगर पायथ्याजवळ गोंडरी जंगल परिसराकडे जाणाऱ्या पायवाटेवर माओवाद्यांनी पोलीस पथकाला नुकसान पोहोचवून मोठा घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने मोठ्या प्रमाणात स्फोटके व इतर साहित्य पुरून ठेवले असल्याची गोपनीय खात्रीशीर माहिती कोटगुल प्रभारी अधिकारी धनंजय कुलकर्णी यांना मिळाली. त्यांनी ही माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. त्यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी बी डी डी एस पथकाला बोलवण्यात आले. बी डी डी एस पथकातील विविध अत्याधुनिक उपकरणाद्वारे जंगल परिसरात सर्चिंग करत असताना एक संशयित जागा मिळून आल्याने सदर घटनास्थळाची पाहणी केली असता अंदाजे दीड ते दोन फूट जमिनीमध्ये खोलात स्फोटक पदार्थ भरून असलेले प्रेशर कुकर मिळून आले. त्याची बी डी डी एस पथकाकडून एक्सप्लोझिव्ह किटने तपासणी केली असता त्यामध्ये अंदाजे दोन किलो हा एक्सप्लोझिव्ह असल्याची खात्री झाल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली स्फोटक पदार्थ घटनास्थळावरच नष्ट करण्यात आले. तसेच सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक निलोत्पल अप्पर पोलीस अधीक्षक अभियान यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक अहेरी एम रमेश यांच्या मार्गदर्शनाखाली कुरखेडा उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र भोसले यांच्या नेतृत्वात कोटगुलचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक धनंजय कुलकर्णी, बी डी डी एस पथक प्रभारी अधिकारी मयूर पवार यांच्यासह पोलीस जवानांनी केली आहे. Bureau report S B N Marathi, Gadchiroli सोबत राहुल अंबादे.